तलासरी तालुक्यातील वडवली नवापाडा येथे असलेल्या सेटवाला फूड प्रायव्हेट लिमिटेड या मांसाहारी खाद्यपदार्थ बनवणाऱ्या कंपनीत चिकनपासून खाद्यपदार्थ तयार केले जातात. कंपनीत दररोज पोल्ट्री फार्ममधून येणाऱ्या हजारो कोंबड्यांची स्वयंचलित यंत्रावर कत्तल केली जाते. याच कापलेल्या कोंबड्यांची साफसफाई करून निघणारे सांडपाणी व दूषित पाणी कंपनीमध्ये सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पामध्ये साठवण्यात येत असले तरी कंपनीतून कोंबड्यांची निघणारी घाण आणि सांडपाणी जवळच असलेले असलेल्या नदीच्या ओहोळमध्ये सोडण्यात येत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. दूषित पाण्यामुळे गावपाड्यात दुर्गंधी पसरली असून कंपनी लगत असलेल्या ओहोळ तसेच विहिरीतील पिण्याचे पाणी दूषित झाल्याने पाड्यात राहणाऱ्या नागरिकांच्या व लहान मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याची ग्रामस्थांची तक्रार आहे. दूषित पाण्यामुळे महिलांना तसेच मुलांना त्वचारोग, कावीळ इत्यादी रोगाची देखील लागण होत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयाचे वारंवार झि उंबरठे झिजवूनही आणि निवेदने देऊनही कुठलीच कारवाई होत नसल्याने नाराज नागरिकांनी शुक्रवारी कंपनीसमोर आंदोलन केले. दूषित पाणी भरून आणत कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली असून दूषित पाणी पुन्हा ओहळामध्ये सोडण्यात आल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील दिला आहे.
वार जवळजवळ जेव्हा कंपनी सुरू झाली तेव्हापासून आम्ही वेळोवेळी त्यांना तक्रार केली की पाणी जे खराब आहे, वेस्ट वॉटर आहे, ते आमच्या नदीमध्ये टाकू नका. तरी पण आजपर्यंत किती पाठपुरावे केले, परंतु आजपर्यंत त्यांनी काही ठोस असं पाऊल उचललेलं नाही. आणि जवळजवळ सगळे आमच्या गावचे बोरिंग आहे, ते बोरिंगाचं फ- पाणी खराब करून झालेलं आहे. आणि बघा, कालच रक्ताचं पाणी आलेलं आहे ओढ्यामध्ये. अशी अवस्था करून टाकलेली आहे आमच्या गावची.
तर काय काय परिस्थिती याच्यामुळे काय अं, गावामध्ये काय परिस्थिती आहे?
पण नदी जे बोरिंग आहे, पाणी नीट नाही, म्हणजे डाळ शिजत नाही, चहा पण शिजत नाही आमच्या घरचा. तर शेवटी आम्ही विकत घे पाणी घेऊन पितो, असं अशी गोष्ट आहे. आणि म्हणजे रोगराई पण पसरली त्याच्यामुळे आहे. जे मच्छी आहे ते मच्छी लोक खायला कोणी तयार नाही, आंघोळ करायला तयार नाही नदीमध्ये, अशी परिस्थिती झालेली आहे.
आमचं घर इथे जवळच आहे, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. पाणी घराजवळ दारापर्यंत पोहोचतो आमच्या. वास पण बहुत पसरतो सगळीकडे आणि पाणी खूप वाईट दारापर्यंत येतो आमच्या. म्हणजे
काय म्हणजे आरोग्याचं काय परिस्थिती निर्माण झाली आहे?
पाणी पण घाण येतो आणि पाण्या पाणी पिण्याचा आहे तो खूप वाईट येतो.
बोरिंग पण आमचं खराब झालेलं.
आणि काय त्याच्यामुळे मच्छर, रोगराई वगैरे काय?
मच्छर मच्छर पण पसरले.
वहरा करून पाणी पेत होता. हे पाणी आमचा सगळं खराब करून टाकला, म्हणजे त्या फलदरीच्या मुळे खराब झाला.
काय पोल्ट्रीचा किती पाणी टाकत आहे?
हा, कोण कोठ्याशी तरी अथाचा.
कसा पाणी राहतो?
रक्त पाणी सोडत, खराब पाणी ती सोडत येते. दिवसाचे नाही तरी रात्री ते सोडत.
लिमिटेड ह्या कंपनीचा मनमाना कारभार जेव्हा आम्ही जवळजवळ दहा वर्षापासून लढा देत आहोत, ह्यांच्या हे चिकनचं रक्ताचं पाणी आजूबाजूला असलेला ओहोल याच्यामध्ये सोडतात आणि त्यामुळे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पिण्याचा प्रश्न, पाण्याचा खूप भेडसावत आहे. प्रत्येकाच्या घरी बोरिंग असून सुद्धा ते सगळे बोरिंग खराब झालेले आहे पाण्याचे. त्याचमुळे हे खराब झालेलं सगळे वेस्टेज पाणी नदीमध्ये सोडतात. त्यामुळे त्याच नदीमध्ये ही माणसं आंघोळी करतात. त्यामुळे त्या नदीमध्ये प्रदूषण होऊन ते मच्छर वच्छर निर्माण होतात. त्यामुळे रोगराईचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु यांचे हे मनमानी कारभार अजूनपर्यंत थांबत नाही आणि आम्हाला त्यांनी लेखी आश्वासन द्यावं की याच्या पुढे आम्ही नदीमध्ये पाणी सोडणार नाही, तेव्हाच आम्ही आता इथून निघणार आहे, नाही तर याच्या पुढे आम्ही निघणार नाही. आणि आणि त्यांना सर्वांना निर्वाहाचा इशारा देतो, याच्या पुढे जर काही झालं तर त्याच्यासाठी तेच सर्व कर्मचारीच आणि सेटवालाचे मॅनेजमेंट हे जिम्मेदार राहतील.
जे बांधकाम केले होते त्याच्यामध्ये आम्ही चुकी झाली होती. त्या नं त्यासाठी आमच्या कंपनीला जे खराब पाणी होता ते गावामध्ये जात आहे. त्यांची आमच्याकडे कंप्लेंट आली आहे आणि आम्ही त्यांना आश्वासन दिले आहे की हा दीड दोन महिना आम्ही हे पूर्ण काम करून टाकेल आणि आमच्या कंपनीतून काही पण खराब पाणी ते नदीमध्ये या त्याच्या तिथे पण जाणार नाही, याचे आम्ही त्यांना आश्वासन देतो.